थेट जाऊयात नाशिक मध्ये शरद पवार सध्या बोलत आहेत आपण नाशिक मध्ये आला आहात आज निफाड मध्ये सभा देखील आहे उद्या राहुल गांधींच्या भारत जोडो न्याय यात्रेमध्ये देखील सहभागी होत आहात काय हे धोरण घेऊन आपण लोकांसमोर असं की असं तीन चार दिवसामध्ये बहुतेक निवडणुकीचा कार्यक्रम झाली नाही माझा अंदाज आहे की अठरा एकोणीस वीस એ દોન તીન દિવસ મચારસંતા લાગેલ કે કામ સુરું દિવસ સુરે જવ જાસ્તીકાણી જતાવ છે પ્રયત્ન મહારાષ્ટ્ર માટે રાષ્ટ્રવાદી કોંગ્રેસ પક્ષ માધ્યા નેતૃત્વતા उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेना आणि काँग्रेस पक्ष नाना फतुरे ज्याचे अध्यक्ष आहेत आणि इतर छोटे छोटे काही दावे पक्ष या सगळ्यांना घेऊन आम्ही एक या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत किती जागा लढायच्या याची जवळपास सगळी चर्चा झालेली आहे हिरीवर दोन चार काही जागा शिल्लक आहेत त्याच्यामध्ये आमचा प्रयत्न असा आहे की सांगले तर सहभागी झाले तर त्यांच्या पक्षाला पक्षालासुद्धा काही जागा द्याव्यात आणि एकत्रित ही निवडणूक आपण सामोरं जाऊन व्याजवावी पण त्याच्या आधी आम्ही सगळ्यांनीच काम सुरू केलं आहे आता उदाहरणार्थ तर उद्धव ठाकरे विदर्भात आहेत आणखी काही ठिकाणी आहेत मी पुणे जिल्ह्यात काही ठिकाणी जाहीर सभा घेतल्या काँग्रेस पक्षाच्याही सभा चालू आहेत ही प्रक्रिया जी निवडणुकीची आहे दि। ती वेळ मर्यादित असल्यामुळं आम्ही सुरू करून कामाला लागलेलो आहोत आणि असं दिसतं साधारणतः लोकांचा कौल हा आमची जी आघाडी आहे त्या आघाडीला आणखून अशा प्रकारचा आहे विशेषतः शेतकरी वर्ग अतिशय अस्वस्थ आहे आणि सत्ताधारी पक्षावर त्यांची फार नाराजी दिसते आता इथं आल्याच्यानंतर हा जिल्हा असो धुळे जिल्हा असो किंवा सातारा सा जिल्हा असो या सगळ्या भागामध्ये जिथं कांदा होतो तर त्या सगळ्या कांदा सुद्धा या सरकारच्या उद्देशची प्रचंड नाराज आहे ऊस हे महाराष्ट्राचं महत्त्वाचं पीक आहे ऊसाच्या संदर्भात आणि विशेषतः हिथं लावून आणि बाकी जे पदार्थ तयार करतात त्याच्या त्याच्याबद्दल केंद्र सरकारचं धोरण धर्सितच आहे आणि त्यामुळे तोही शेतकरी नाराज आहे आणि राज्याच्या काही भागामध्ये अन्य फिकं जे घेतात त्या पिकांच्या वजनच्या किमती हाही प्रश्न काळजी करण्यासारखा असल्यामुळं तोही शेतीचा वर्ग अस्वस्थ आहे एका बाजूने शेतकरी वर्ग हा अस्वस्थ दिसतो आणि दुसऱ्या बाजूने बेरोजगारी महागाई या सगळ्या प्रश्नाच्यामुळं मध्यमवर्ग आणि तरुण सुद्धा अस्वस्थ आहे आणि त्यामुळं एकंदर या सगळ्या धोरणांचा परिणाम उद्याच्या नियोजीमध्ये दिसेल आणि त्याची किंमत सत्ताधारी पक्षाला दा द्यावी लागेल असं परिणाम फिशी आम्हाला दिसतं आहे सत्ताधारी पक्षाला सांगण्यासारख्या का काही गोष्टी नाहीत आणि त्यामुळे त्यांचं एकंदर कामकाज जे आहे ते विरोधी पक्ष म्हणजे आम्हाला लोकांच्या एका वेगळ्या पद्धतीनं हल्ला करण्याची त्यांची भावना दिसते काँग्रेसने एका प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की अलीकडे ईडी सी बी आय आणि प्रथम ज्या संघटना आहेत त्याचा वापर हा विरोधकांच्यावर मोठ्या प्रमाणात केला जातो आता तो वापर करताना ज्यावे लोक कोर्टात जातात तर कोर्टाचा निकाल सरकारच्या विरुद्ध लागतो उदाहरण झालं तर कर्नाटकमध्ये जी, तिथे उपमुख्यमंत्री आहे त्यांना अटकही केली होती त्यांच्या विजेचे खच्चे घडले होते पण सर्वात त्यांच्या संबंधीचा निकाल झाला आणि त्या केसमध्ये का काही दम नाही अशी भूमिका न्यायालयानं घेतली आम्ही त्याच्या एक अभ्यास केला या ईडीच्या संदर्भात जर बघितलं तर दोन हजार पाच ते दोन हजार तेवीस याच्यात दोन सरकार येऊन गेली आम्हा लोकांचं सरकार होतं आणि आता नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालचं सरकार हे त्या ठिकाणी या सतरा वर्षामध्ये पाच हजार नऊशे सहा ईडीच्या केसेस या झाल्या आणि त्याचं डिस्पोजल पॉईंट ट्वेंटी फाय पर्सेंट आहे आणि कन्वेक्शन पॉईंट फॉर्टी पर्सेंट आहे याचा अर्थ केवळ केसेस करायच्या असं करायचं तुरुंगात टाकायचं महिन्या महिने घालायचे जसं संजय राऊत यांना काही महिन्याच्यासाठी आता टाकलं किंवा अनिल देशमुख त्यांच्यासंबंधाची केस केली आणि त्यांनी काहीतरी शैक्षणिक संस्थेला अशी देणगी घेतली अशा प्रकारचा आरोप करून त्यांना चोरून जातात पण नंतर असं दिसतंय की त्यांचा जो आरोप केलेला होता के त्यामध्ये काही फारसं दम नाही आता दोन हजार चौदाला हे लोक सत्तेवर आले त्याच्या आधी आम्ही सत्तेवर होतो दोन हजार चौदानंतर नंतर मोदी साहेब सत्तेवर आल्याच्यानंतर एकशे एकवीस लोकांची चौकशी त्यांनी केली ईडीच्या संदर्भात त्या एकशे एकवीसमध्ये एकशे पंधरा हे विरोधी पक्षाचे होते याचा अर्थ ईडी ही फक्त विरोधी पक्षासाठी वापरली विरुद्ध वापरले त्याच्यामध्ये काँग्रेस चोवीस तृणमूल काँग्रेस एकोणीस एन सी अकरा शिवसेना आठ डी एम के सहा विजू जनता दल सहा आर जे डी पाच वी एस पी पाच समाजवादी पक्ष पाच सी डी सी पाच ए ए सी तीन या प्रकारे या झाल्या म्हणजे भाजप हो सत्ते आल्यानंतर आठ वर्षात हो एकशे एकवीस नेत्यांच्यावर कारवाई करण्यात आली आणि त्याच्यामध्ये एक मुख्यमंत्री एक माजी मुख्यमंत्री विविध विविध पक्षाच्या सरकारमध्ये चौदा मंत्री चोवीस खासदार एकवीस आमदार सात माजी आमदार असे हे अकडे याच्यातनं दिसतं आणि ईडीकडून कारवाई झालेल्यामध्ये एकाही भाजप नेत्याचा समावेश नाही यावेळी भाजप ज्या विरोधी पक्षाच्या नेत्यांनी प्रवेश केला त्यांची चौकशी थांबवली उदाहरणार्थ हसन रशीद प्रताप सरनाईक यामुळे जाधव वगैरे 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 म्हणजे त्याच्यामध्ये असं दिसतं आहे की हा सवन ईडीचा वापर हा केवळ विरोधी पक्षांच्यावर केलेला आहे आणि काँग्रेस म्हणजेच यु पी ए राज्य होतं त्याच्यात नाही होतं त्या काळात राजकीय हेतूनं कारवाई केलेली नाही यु पी एच्या काळात कारवाई किती झाली याची अखेर सांगतो मी दोन हजार चार ते दोन हजार चौदा काँग्रेस पाच तृणमूल काँग्रेस सात डी एम के सा चार भाजप तीन एस पी दोन विजू जनता दल एक याचा हा तास स्पष्ट होतो की भाजपच्या तीन लोकांच्यावर दहा वर्षात केसेस केल्या याचा अर्थ आम्ही लोक सत्तेमध्ये असताना विरोधकांच्यावर सत्तेचा गैरवापर न करता आम्ही राज्य चालवलं आणि या यावेळी मोदींच्या काळामध्ये एकशे एकवीस लोकांच्यावर त्यांनी ईडीचे खर्च होईल आणि त्यामुळं

आता उदाहरणार्थ उत्तर प्रदेश समाजवादी पक्ष हा महत्त्वाचा पक्ष उत्तर प्रदेशमध्ये काँग्रेस आणि समाजवादी पक्ष यांच्यात अंडरस्टँडिंग झालं दिल्ली दिल्लीमध्ये केजरीवाल यांच्या नेतृत्वाखालचा पक्ष तिथं काँग्रेस आणि त्यांच्यात एक वाक्यता झाली पंजाब तिथं केजरीवालाचा पक्ष आहे तिथं काँग्रेस आणि हे एकत्र आले महाराष्ट्राचं उदाहरण मी सांगितलं असा एका कारणाच्यासाठी आम्ही थांबलो जिथे इतकाही प्रश्न हा संशय आहे दक्षिणेमध्ये एक दोन ठिकाणी ईश्वर आणि पश्चिम बंगालमध्ये इश्वर आहेत तिथे आम्ही डायलॉग करतो आहोत आणि आमचा प्रयत्न आहे की तिथेही एक वाक्याचा आणायचुका

मग तुम्हाला सांगितले की ते आम्ही फायनल करायला थांबलं ते त्यांच्यासाठी आमची इच्छा आहे की त्यांनी यावं त्यांच्या काही राहत तक्रारी असतील त्याची नोंद आम्ही घ्यायला तयार त्याच्यात क्रिकेक्टिव्ह ॲक्शनसुद्धा घ्यायची आमची तयारी आज राज्यामध्ये ही एक वाट्यता करणं आवश्यक आहे कारण प्रकाश आंबेडकर सातत्याने एक गोष्ट सांगतात की मोदीचं राज्य घालवलं पाहिजे त्यामुळे त्या विचारावर अंशीन त्यांच्यात साम्य आहे आणि त्यामुळे जागेच्या प्रश्नांना काही इश्यू असेल तर तो सामंजस्याने सोडवा असा आमचा प्रयत्न

फुटून भाषेबरोबरच जाणार नाही असं मला आय टीमध्ये द्यावं अशी देखील त्यांची मागणी आहे आणि त्यामुळे सैनी अंशा खेडताई केली आहे मुलांना उमेदवारी देऊ नये ही देखील त्यांची देखी मागणी दे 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 जो आरोग्य जातो आहे असे अनेक त्यांच्या मुलांना देखील अंशा अंशा खड सैनी जे उदय मांडले त्याच्याचा अर्थ अंसाचं उद्या नव्हतं ही गोष्ट सही आहे की जागेच्या संबंधित सैनी काही भूमिका अगदीही मांडली आणि त्यांनी हेही सांगितलं

सरळ सरळ असं आहे की इलेक्शन कमिशन नेमण्याच्यासाठी पूर्वी एक यंत्रणा होती त्या यंत्रणेमध्ये प्रधानमंत्री सेंट्रलचे आणखीन कॅबिनेट मंत्री आणि विरोधी पक्ष नेता आणि त्यानंतर सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश आता केंद्र सरकारने हा नियुक्त करण्याच्या संबंधीची यंत्रणा आहे त्याच्यात बदल केले आणि त्याच्यातून सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश यांना काढून टाकले खरं म्हणत तर चीफ जस्टिस ऑफ इंडिया यांना त्या ठिकाणी ठेवण्यात काही अडचण नव्हती पण आता स्थिती काय राहिली विरोधी नेता एक प्रधानमंत्री दोन आणि सिनियर कॅबिनेट मंत्री तीन

आम्ही जे या खुली यात्रा तिथं तिथं गेली तिथं वेगळा अनुभव आला अनुकूल अनुभव आला उदाहरण सांगायचं झालं तर कर्नाटकामध्ये भाजपचं राज्य होतं आणि कर्नाटकातनं ही यात्रा नंतर निवडणूक झाली तिथं सरकार बदललं तिथं आज काँग्रेसचं सरकार झालं

किती फरक पडेल <coughs> हे की ते विरोधी पक्षातच होते एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे जे प्रतिनिधी होते मागच्या निवडणुकीत त्यांनी चांगली मतं घेतली होती त्याच्या आधी ते निवडूनही आलेले होते आणि आता विरोधकांच्या संघटनेमध्ये ते गेले काही वर्ष काम करतात आणि त्यांनी हा निर्णय लढण्याचा निर्णय घेतला आहे आता बघूया त्याचे काय फायदा होतील कोणा होतील पण त्यांना आहेत आणि त्यांचा जो मतदार आणि कार्यकर्त्यांचा संच हा महाविकास आघाडीचा नाही आणि फक्त माजी मंत्री प्रवेश है। या प्रवेश प्रयत्न साधारदा केंद्र सरकारमध्ये सत्तेमध्ये जे आहेत त्यांनी ठीक ठिकाणी विरोधी पक्ष फोचा कसा येईल किंवा अंतिम त्याचा हल्ला कसा करता येईल याचा अखीव कार्यक्रम त्यांनी केलेला ते आहे आणि करतायत त्याचा हा भाग आहे आणि नंदुरबारचं जे उदाहरण सांगितलं त्याचं काय मला फारसा आश्चर्य असताना आणि त्याच्या कारण पक्ष बदलाचा अनुभव त्या गृहस्थाना बऱ्यापैकी आहे काय केलं असे प्रश्न सगळी गोष्ट ना की पन्नास वर्ष हा माणूस महाराष्ट्रावर असेल आता महाराष्ट्राच्या जनतेनं पन्नास वर्ष माणूस निवडून दिला असेल तर मी त्यांचा आम्हाला आणि पन्नास वर्ष एका राज्याच्या एका नेत्याला लोक निवडून देतात हे अर्थ त्यांनाही समजला पाहिजे तुमची आकडे तुमची माहिती चुकीची <laughs> <तुछे चाहिए। laughs> <laughs> आहे त्यांची अठ्ठेचाळीस आहे का पंचेचाळीस आहे माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण राष्ट्रवादीच्या आपल्या शरद पवार हे पक्षातून लढण्यासाठी इच्छुक आहेत अशी एक चर्चा चालू आहे <laughs> <laughs> नाशिक नाशिक आपण नाशिकची जागा उद्धव ठाकरे आहेत इच्छुक असतात आहेत माझ्याशी बोलतात त्याच्यात काही गैरवार नाही राजकारणामध्ये संघटने होते जे काम करतात त्यांच्या इच्छामध्ये त्यांची इच्छा असते आपण कॉन्शियस करतो आणि ते आपल्या खर्चा किंवा मागणी करतात त्याची माझ्या कधी केली आम्ही त्यांना समजून सांगू या mm. की आपण दिंडली जागा आहे दुसऱ्या जागेवर आपल्या सरकारी विषयांचा विचार झाला आहे तो आपण कसा यशस्वी याला सरकारने त्यांनी माझ्याशी चर्चा केली काल काँग्रेस धरले आणि त्यांची टीम येऊन भेटून दिली आणि आमच्या सरकारांशी याच्यात यापूर्वी चर्चा झाली आणि त्याच्यामध्ये आमच्या लोकांचा प्रस्ताव त्यांच्यासाठी आहे की विधानसभेला त्यांना जागा शोधायची आणि विधानसभेला आम्ही त्यांच्यासाठी जागा शोधायची तयारी ठेवली या जागेच्या संबंधी आम्हाला सहकार्य करावं <laughs> उमेदवार शिवडा यांनी काही वेळापूर्वी असं म्हटलंय की मी महायुतीत आल्यानंतर आल्यानंतर अजित पवारांना सत्कार केला सन्मान केला पण त्यांचा उर्मटपणा काही कमी झाला नाही आणि पवारांना न होणार जे मतदान आहे त्या मतदारांसाठी मी बारामतीमध्ये पर्याय असू शकतो अजितदाना बाबतीत त्यांनी केलेलं आहे विधान शिवाजी आमच्या न होणारं मतदान ते घेणार असतील तर आम्हाला आनंद आहे की आमची त्यांची चर्चा झाली नाही एकदा ते शेवटपणे जातात का हे पाहूया कसे जात हे वसंत मोरे यांनी काल पक्षाचा राजीनामा दिलेला आहे तुम्हाला ते ते भेटले ही गोष्ट खरी आहे मला ते एवढ्यासाठी व्यक्ती की ते जिथे राहतात त्याच्याजवळ एक तिरा ग्राउंड आहे आणि त्या ग्राउंडवर रिझर्वेशन बदलून काहीतरी अन्य कामासाठी ते ग्राउंड द्यावं असा निर्णय महानगरपालिकेत घेतला जातो हा मुलांच्या दृष्टीने योग्य राहील आणि ते रिझर्वेशन बदलू नये हे सांगण्याच्यासाठी निवेदन त्यांनी मला दिले दुसरा विषय कधी चर्चा केली ठीक ठाकरे हे त्यांनी केलं म्हणजे असं पण म्हणे या दोघांच्या भावाच आहे असं नाहीये काल पक्ष सोडताना असं म्हटलं होतं की पुण्यामध्ये मनसेची ताकद मोठी आहे सेकंड लार्जेस्ट पार्टी म्हणून मनसे होती आपल्याला तर समजा जर ते मनसे म्हणून लढले असेल तर त्यांचं आव्हान होतं का मनसेचं पुण्यामध्ये मनसे ही सेकंड लार्जेस्ट पार्टी होती पुण्यामध्ये असं काल वसंत मोरे पत्रकार परिषदेत म्हटलंय

आमच्याकडे सगळ्यांनी मिळून नाव सुचवलेले आहे एक शिक्षक आहेत आणि त्यांचं नाव देखील चांगलं आहे त्या त्यांचं नाव खर्च सगळं आलेलं आणि एक वर्षाने आलेले बाकी सगळे झाले आंबेडकरांच्या संबंधी एकदा चर्चा करायला लागेल पुढच्या दोन तीन दिवसात नकल वाटप कुठला पक्ष किती जागा लढवणार काय तेच नाही एकदा आंबेडकर हा इश्यू क्लिअर झाला

त्याची चार जागा सेल्स केल्या कालच राऊत साहेब बोलले का चार जागा आम्ही त्यांना देऊ चार कोणत्या कोणत्या एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट